दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर प्रकल्पाच्या कामानं वेग घेतला. या प्रकल्पासाठी रायगड जिल्ह्यातल्या सत्तावीस हजार हेक्टर जमिनीचं भूसंपादन केलं जाणार आहे. त्यासाठी माणगाव तालुक्यातल्या पंचेचाळीस, तळा तालुक्यातल्या एकोणतीस आणि रोहा तालुक्यातल्या तीन गावातल्या सत्तावीस हजार हेक्टर जमीन संपादित केली जाणार आहे. म्हाडाच्या मुंबई मंडळाने जाहीर केलेल्या दोन हजार तीस घरांच्या लॉटरीला अर्जदारांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. एक लाख चौतीस हजार तीनशे पन्नास अर्ज दाखल झालेत. अर्जाची यादी म्हाडाकडून वेबसाईटवर प्रसिद्ध झाले. त्यामुळे आज दुपारी बारा वाजेपर्यंत अर्जदारांना ऑनलाईन दावे हरकती दाखल करता येणार आहे. मध्य आणि हार्बर रेल्वेवर आज मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. मुख्य लाईनवर माटुंगा ते मुलुंड दरम्यान अप आणि डाऊन धीम्या मार्गावर ब्लॉक घेतला जाणार आहे. तर हार्बरवर कुर्ला ते वाशी दरम्यान अप आणि डाऊन मार्गावर दुपारी चार वाजून दहा मिनिटांपर्यंतच्या कालावधीत ब्लॉक असणार आहे. सोलापूर विमानतळाचं आज उद्घाटन होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते दिल्लीतून ऑनलाईन पद्धतीने हे उद्घाटन होणार आहे. विमानतळावर एलईडी स्क्रीनची व्यवस्था करण्यात आली, तसंच ऐंशी जणांना निमंत्रण देण्यात आलं. उद्धव ठाकरे आज विदर्भ दौऱ्यावर आहेत. ते आज नागपूरमध्ये पूर्व विदर्भातल्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठका घेणार आहेत. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत या बैठका सुरू राहतील. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तयारीचा आढावा घेणार आहेत. त्यानंतर ते कळमेश्वरला जाणार आहेत. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण होणार आहे. यावेळी सभेचं देखील आयोजन करण्यात आलं. बारामतीमध्ये आज शरद पवारांची महत्त्वाची बैठक आहे. इंदापूरमध्ये हजारो कार्यकर्ते आज पवारांच्या भेटीसाठी गोविंद बागेत येणार आहेत. इंदापूर विधानसभेमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गट कुणाला उमेदवारी देणार याची सर्वांनाच उत्सुकता लागली. या पार्श्वभूमीवर कार्यकर्ते पवारांची भेट घेणार आहेत. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे दोन दिवसांच्या चंद्रपूर जिल्हा दौऱ्यावर येतात. या दौऱ्यामध्ये ते चंद्रपूर जिल्ह्यातल्या चार विधानसभा मतदारसंघांचा दौरा करणार आहेत. या दौऱ्यामध्ये ते प्रमुख कार्यकर्त्यांशी संवाद साधतील. शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचे समरजित घाटगे यांचा आज मुंबईमध्ये मेळावा होतोय. तीन वाजता हा मेळावा लोअर परेळ इथं पार पडणार आहे. गेल्या रविवारी मंत्री हसन मुश्रीफ यांनी मुंबईमध्ये मेळावा घेतला होता. समरजित घाटगे आणि हसन मुश्रीफ हे एकमेकांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची चर्चा आहे. यवतमाळ, राळेगाव आणि आर्णी विधानसभेतल्या घाटंजी इथं भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. कार्यकर्त्यांनी बूथ लेव्हलवर सक्रिय व्हावं, जनतेच्या मनात निर्माण होत असलेला संभ्रम दूर करावा अशा सूचना यावेळी बावनकुळेंनी कार्यकर्त्यांना केल्या.
काही लोक काय
मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी महायुतीची रात्री बैठक पार पडली. बैठकीला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह तिन्ही पक्षांचे प्रमुख नेते उपस्थित होते.
सभागृहात आपण हे फेसबुक लाईव्ह
तब्बल चार तास सुरू असलेल्या बैठकीमध्ये जागा वाटपासंदर्भात चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली.
काही लोक काय म्हणाले, कुठे निरोप द्यायचा सभा, काय निरोप.
राज्यामध्ये दिवाळीनंतरच विधानसभा निवडणुका होऊ शकतात. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी याबाबत संकेत दिलेत. दोन दिवस राज्यातल्या राजकीय पक्षांसोबत चर्चा केल्यानंतर राजकीय पक्षांनी निवडणुकीची तारीख जाहीर करताना सणांची काळजी घ्यावी अशी विनंती केल्याचं राजीव कुमार म्हणाले.
से मैं कहूँगा आमची महाराष्ट्र आमचे
दोनशे अठ्ठ्याऐंशी नाही तर दहा जागा आल्या तरी मुख्यमंत्र्यांचा गणपती करू, प्रहार संघटनेचे बच्चू कडूंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना असा इशारा दिला. वर्ध्याच्या कारंजा शहरामध्ये आमदार बच्चू कडू यांच्या उपस्थितीमध्ये बीआरएसचे नेते जयकुमार बेलखेडे यांनी प्रहार जनशक्ती पक्षामध्ये प्रवेश केला. आर्वी मतदारसंघातून जयकुमार बेलखेडे यांची उमेदवारी बच्चू कडू यांनी जाहीर केली. प्रहार जे काही करते ते सेवेसाठी आणि आशीर्वादासाठी करते असं कडू यांनी म्हणाले. प्रहार पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी सभेमध्ये आर्वी विधानसभेचा प्रहारचा उमेदवार म्हणून जयकुमार बेलखेडे यांचं नाव जाहीर केलं. यावेळी त्यांनी तिसरी आघाडी पैसे खाणारी या संजय राऊतांच्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिले. महाराष्ट्रात भावी मुख्यमंत्री तिसऱ्या आघाडीशिवाय ठरणार नाही असं त्यांनी ठणकावलं. आदित्य ठाकरे यांनी भाजप आणि शिंदेंवर उपहासात्मक टीका केली. भाजप आणि शिंदे जादूगर असल्याचं त्यांनी म्हटलं. यावेळी उदाहरण देताना त्यांनी दोन हजार चौदा साली पंधरा लाख तुमच्या खात्यात येणार असल्याचं आश्वासन दिल्यानंतर दोन हजार चोवीस साली पंधराशे रुपये खात्यात आले, ते पण बहिणींच्या, आणि पुन्हा यांचं सरकार आलं तर दीडशे रुपयेच मिळतील असा टोला आदित्य ठाकरे यांनी लगावला.
कि वोटर बराबर पसंदी से अपनी वोट वोटिंग करते हैं. मतदाता जो होता है उसे बराबर पता है.
विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीकडून रासपला सन्मानपूर्वक जागा मिळाव्यात, न मिळाल्यास राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार असा इशारा रासपचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी महायुतीला दिला. महायुतीकडून रासपला पस्तीस ते चाळीस जागा सोडाव्यात अशी मागणी जानकरांनी केली. एकट्याच्या ताकदीवर दहा ते बारा आमदार निवडून आणणार असंही ते म्हणाले. आमदार अपात्रता आणि राष्ट्रवादी पक्षाचं नाव चिन्ह प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात येत्या एक ऑक्टोबरला सुनावणी होणार आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी अजित पवारांना नवीन चिन्ह मिळतं का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
इचलकरंजी भरत शेठ गोगावले.
अमृता फडणवीसांनी नाव न घेता उद्धव ठाकरे आणि शरद पवारांवर टीकास्त्र सोडलं. माझं कुटुंबच माझी जबाबदारी असं मोठा नेता म्हणतो, तो नेता निवडून येणार नाही असं म्हणत त्यांनी ठाकरेंवर निशाणा साधला. तसंच मुलीला मुलाला सीएम करणारे नेते नकोत असं म्हणत त्यांनी शरद पवारांवर देखील नाव न घेता टीका केली. शेतमालाला भाव दिला तर मुख्यमंत्र्यांना एक लाख रुपये आणि पंतप्रधानांना दोन लाख रुपये देऊ असं बच्चू कडू यांनी म्हटलंय. वर्धाच्या कारंजा शहरात कडूंची सभा पार पडली, त्यामध्ये ते बोलत होते. प्रहार वार करेल आणि मजूर शेतकरी बजेटमध्ये दिसेल असंही ते म्हणाले. महात्मा ज्योतिबा फुले यांनी अठराशे ऐंशी मध्ये पुणे ते रायगड पायी चालत जाऊन रायगड किल्ल्यावर पालापाचोळ्यात हरवलेली शिवरायांची समाधी शोधून काढली आणि त्यानंतर महात्मा फुलेंनी शिवजयंती उत्सव सुरू केला. या सर्वांची कागदपत्र देखील उपलब्ध असल्याचा दाखला अजित पवारांनी नाशिकमध्ये फुले स्मारक लोकार्पण कार्यक्रमात दिला. मुंबईतल्या मेट्रो तीनच्या कामामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आदित्य ठाकरे यांनी केला. महाविकास आघाडीचं सरकार असतं तर मेट्रो तीनचं काम डिसेंबर दोन हजार तेवीस पूर्वीच पूर्ण झालं असतं. मात्र महायुती सरकारनं हे काम रखडवलं. तसंच या कामाचा खर्च तब्बल दहा हजार कोटींपर्यंत वाढून प्रत्येक स्टेशनमागे भ्रष्टाचार केल्याचा आरोप आदित्य ठाकरे यांनी केला.
अक्कलकोट तालुक्यामध्ये रेशन दुकानात प्लास्टिकच्या तांदळाचं वाटप होत असल्याचा गंभीर आरोप खासदार प्रणिती शिंदे यांनी पत्रकार परिषदेत केला. अक्कलकोटमधल्या दोन गावांमध्ये रेशनच्या माध्यमातून प्लास्टिकच्या तांदळाचं वाटप केलं जात असल्याचा आरोप प्रणिती शिंदे यांनी राज्य सरकारवर केला. नंदुरबारमध्ये नेत्रंग शेवाळी महामार्गाची दयनीय अवस्था झाली आहे. मार्गावर मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचं साम्राज्य पसरले. पावसाळ्यात खड्ड्यामध्ये पाणी साचल्यामुळे वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे लवकरात लवकर या रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी केली जाते. येवला तालुक्यातल्या आडगाव अंदरसूल या रस्त्यांची खड्ड्यांमुळे दुरवस्था झाली. त्यामुळे शेतकऱ्यांसह विद्यार्थ्यांना सुद्धा ये जा करण्यासाठी कसरत करावी लागते. गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासून रस्त्याची अशीच दयनीय अवस्था आहे. प्रशासनानं त्वरित हा रस्ता दुरुस्त करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली. वाशिमच्या मालेगाव तालुक्यातल्या बोराळा जहांगीर ते खंडाळा शिंदे या रस्त्याची मोठी दुरवस्था झाली. रस्त्यावर चिखलाचं साम्राज्य पसरल्यानं अनेक अपघात घडत आहेत. तसंच वाहन चालवताना देखील मोठी कसरत करावी लागते. त्यामुळे त्वरित हे रस्ते दुरुस्त करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली. वाशिमच्या मानोरा तालुक्यामध्ये भुली ते फुलउमरी रस्त्यावर मध्यभागी चक्क पळसाचं झाड उगवलंय. त्यामुळे हा रस्ता किती दर्जेदार झालाय याचा प्रत्यय यावरून दिसून येतो असं नागरिकांचं म्हणणं आहे. विशेष म्हणजे या रस्त्याचं काम पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत करण्यात आलं. कल्याणमध्ये अनधिकृत बांधकाम आणि तबेल्यांवर महापालिकेने कारवाई केली. यावेळी स्थानिकांनी घोषणाबाजी करत कारवाईला विरोध केला. मात्र विरोध करणाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि महापालिकेने कारवाई सुरूच ठेवली. जळगावच्या चोपडा तालुक्यातल्या भ्रष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांच्या विरोधात नागरिक आक्रमक झाले. तालुका अध्यक्ष आणि राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आंदोलन करण्यात आलं. पाणी पुरवठा, खड्डे, शिक्षण आणि कृषी विभागाचा अनागोंदी कारभार सोबतच रेशन दुकानदारांचा काळा बाजार आणि ग्रामसेवक आणि ठेकेदारांची मिलीभगत असल्याचा आरोप देखील करण्यात आला. यवतमाळमध्ये संतप्त महिलांनी रास्ता रोको आंदोलन केलं. अमृत पाणी पुरवठा योजना पूर्ण झाल्याचे दावे केले जातात, मात्र अद्याप नागरिकांना पाण्यासाठी पायपीट करावी लागते. त्यामुळे महिलांनी हातात हंडे घेऊन संताप व्यक्त केला. शरद पवार, पृथ्वीराज चव्हाण आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कधीच ओबीसींच्या हिताचं बोलत नाहीत. त्यामुळे तिन्ही नेत्यांनी ओबीसींबाबतची भूमिका स्पष्ट करावी असं आवाहन ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी केलं. अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी सुप्रीम कोर्टात जनहित याचिका दाखल करण्यात आली. सुप्रीम कोर्टातल्या निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली एसआयटी स्थापन करा आणि एसआयटीकडून तपास पूर्ण होईपर्यंत संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करा अशी मागणी या जनहित याचिकेतून करण्यात आली. पुण्यामध्ये ड्रग्जचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. कोंढवा परिसरामध्ये चौदा लाखांचं एमडी ड्रग्ज जप्त करण्यात आलंय. या प्रकरणी ड्रग्ज विकणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली. झहीर खान आणि अदनान शेख अशी आरोपींची नावं आहेत. सोलापुरात खंडणीसाठी वडील आणि मुलाचं अपहरण केल्याची घटना समोर आली. वडील आणि मुलाचं अपहरण करून आरोपींनी एक किलो सोन्याच्या खंडणीची मागणी केली. या प्रकरणी अपहरण करणाऱ्या चार आरोपींना अटक करण्यात आली.
नाशिकच्या निफाडमध्ये कांदा घेऊन जाणारा ट्रॅक्टर उलटला. नाशिक संभाजीनगर मार्गावर मोठे खड्डे पडल्यामुळे हा ट्रॅक्टर उलटला. यामध्ये शेतकरी तुकाराम जाधव यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्याला नुकसान भरपाई देण्याची मागणी केली जाते. मुंबईचा फलंदाज मुशीर खान शुक्रवारी रस्ते अपघातात जखमी झालाय. त्यामुळे आता तो सोळा आठवडे मैदानाबाहेर राहणार आहे. मुशीर खानच्या डोक्याला दुखापत झाली असून मानेच्या मागच्या बाजूला देखील वेदना होत आहे. कोल्हापूरच्या पन्हाळगडच्या शेजारी असलेलं मसाई पठार सध्या पर्यटकांचं लक्ष वेधून घेते, कारण मसाई पठार आणि इदरगंज पठारावर फुलोत्सव सुरू झालाय. पठार रंगीबेरंगी फुलांनी फुलून गेलाय. या पठारावर रिमझिम पाऊस, धुक्याची चादर यासह दुर्मिळ औषधी वनस्पती पाहायला मिळतात. नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली, त्यामुळे पुन्हा एकदा पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. गोदाघाटावर अचानक आलेल्या पावसामुळे वाहनं पाण्यामध्ये अडकली. अग्निशमन दलाच्या मदतीने ही वाहनं बाहेर काढण्यात आली. साताऱ्यामध्ये अतिवृष्टीमुळे एका उडीद उत्पादक शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. परतीच्या पावसामुळे शेतामध्ये गुडघाभर पाणी साचल्यानं पिकांचं पूर्णपणे नुकसान झालं. त्यामुळे सरकारनं शेतकऱ्यांकडे लक्ष द्यावं अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. चांगलं उत्पन्न मिळेल या आशेनं नांदेड जिल्ह्यातल्या एका शेतकऱ्यानं कर्ज घेऊन पपईची बाग फुलवली. मात्र पावसामुळे या शेतकऱ्याची बाग उद्ध्वस्त झाली. फुलगळ आणि पानगळ झाली, तसंच राहिलेली पानं देखील पिवळी पडली. त्यामुळे घेतलेले कर्ज आता कसं फेडायचं असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा ठाकलाय. मुरबाडच्या पाटगावमध्ये आधुनिक तंत्रज्ञानातून ड्रोनद्वारे शेती फवारणीच्या योजनेचा शुभारंभ आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते करण्यात आला. दरम्यान शेतकऱ्यांना मोफत कीटकनाशक संचाचं वाटप देखील करण्यात आलं. यामुळे औषधांच्या फवारणीसाठी लागणारा वेळ, मजुरीसाठी लागणारा पैसा यांची बचत होणार आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा फटका शेती पिकांना बसलाय. मालेगावात खरीपाच्या काढणीला आलेल्या सोयाबीन आणि कपाशी, तूर भाजीपाल्यांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी हतबल झालाय. नुकसानीचे पंचनामे करून मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांनी शासनाकडे केली. मावळमध्ये चांगला पाऊस होतोय, त्यामुळे दारबुरे इथं भात पीक जोमात आले. त्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी भात पिकातल्या रातड गवत काढून टाकायचं काम सुरू केलं. जळगावच्या बोदवड तालुक्यामध्ये खरीप पिकांचं मोठं नुकसान झालंय. शेतात पाणी साचल्यानं मका पिकाचं नुकसान झालंय, तर साठवून ठेवलेला कापूस देखील खराब झालाय. दरम्यान तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाईची मागणी.
Zee चोवीस तास.